नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सगळीकडेच विधानसभा निवडणुकीचा फिवर आहे हे आपण जाणतोच. प्रचाराला सुद्धा धार आलेली आहे. वेगवेगळे पक्ष आपापल्या पद्धतीने प्रचार करतायत आणि 20 तारखेला प्रत्यक्ष मतदान होणार आहे, 23 तारखेला त्याचं सगळं निकाल जो आहे तो बाहेर येईल. पण सध्या आता काही दिवस उरलेले आहेत. या निमित्ताने या निवडणुकीकडे सर्वसामान्य माणूस कशा पद्धतीने पाहतोय याविषयी सगळीकडे चर्चा सुरू आहे. आज आपण या सगळ्या निवडणुकीचा एकंदरीत अंदाज काय आहे हे जाणून घेण्यासाठी डॉक्टर udaynirgudkar यांच्याशी संवाद साधणार आहोत. ते स्वतः पत्रकार आहेत, ज्येष्ठ संपादक म्हणून सुद्धा त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. सेफॉलॉजिस्ट सुद्धा आहेत ते. अनेक निवडणुका त्यांनी पाहिलेल्या आहेत, त्याविषयीचं भाष्य त्यांनी वेळोवेळी केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने या निवडणुकीकडे ते कशा पद्धतीने पाहतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण करूया. उदयजी, खूप खूप स्वागत आहे News Dankaमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. तुम्ही अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, त्याविषयी तुमचं भाष्य केलेलं आहे, अंदाज व्यक्त केलेले आहेत. म्हणजे पूर्वी आम्ही सुद्धा पाहिलेले की तुम्ही पॅनलवर यायचात, त्याविषयी चर्चा करायचात, नंतर स्वतः तुम्ही पत्रकार म्हणून सुद्धा त्या अंगाने पाहायला लागलात. आता ही निवडणूक जी आहे, आतापर्यंतच्या अनेक निवडणुका पाहिल्या, तर त्याच्यात ही निवडणूक कशा पद्धतीने तुम्हाला वाटते, म्हणजे किती वेगळी आहे की नेहमीसारखीच आहे?
प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते आणि प्रत्येक निवडणुकीतला प्रत्येक मतदारसंघ जो असतो तोही वेगळा असतो. त्यामुळे मी नेहमी म्हणतो की निवडणुकीच्या निकालांचे जे आकडे असतात ते निर्जीव आकडे कधीच नसतात. तो एक सजीव असा वर्तमान असतो, ज्या वर्तमानामध्ये त्या त्या समाजाचं समाज जीवन, त्या त्या समाजाचं एक विचार पद्धती, त्या त्या समाजाची अर्थव्यवस्था, एकूणच या सगळ्याबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर best document is election results that speaks the story of the entire area where the election is held. आणि तशी जी महाराष्ट्राची निवडणूक आहे ती महाराष्ट्राची निवडणूक यावेळी सर्वार्थानं वेगळी आहे. एकतर लोकसभेच्या नंतर 6 महिन्यात ही निवडणूक होते.
बरोबर.
लोकसभेला परिणाम जरी भारतीय जनता पक्ष प्रणित एनडीएचं सरकार आलं हा जरी झाला असला आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेस विरोधी पक्षात असणं हे जरी झालं असलं तरी ज्या मार्जिन मी भारतीय जनता पक्ष जिंकेल असं वाटलं होतं, ओपिनियन पोलमध्ये असेल, माध्यमांना असेल किंवा त्यांच्या पक्षाच्या सहानुभूतीदारांना, कार्यकर्त्यांना असेल, तसं काही झालेलं नाही. तर त्याच्यात खूप मोठी घट आपल्याला दिसली. म्हणजे भारतीय जनता पक्षाला जवळपास 66 जागा कमी पडल्या.
त्या 66 जागा कमी ज्या पडल्या त्याच्यामध्ये त्यांची जी मतं आहेत ती काही फार मोठ्या प्रमाणात कमी झाली नाही, ती फक्त 1.3% कमी झाली.
बरोबर.
हा एक भाग झाला. आणि काँग्रेस हे 99 पर्यंत जाऊन, त्यामुळे एक प्रकारचा त्यांच्यामध्ये जोश निर्माण झाला. आणि भारतीय जनता पक्षाला हे असं कसं घडलं अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. परंतु त्यानंतर झालेल्या उत्तर भारतातल्या निवडणुकांमधले निकाल हे भारतीय जनता पक्षाला अत्यंत आशादायक असे निकाल होते. आणि त्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्राची होणारी निवडणूक आहे. It's the first national to the state backdrop. दुसरी गोष्ट, राज्यामध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्या पहिल्यांदा अशा निवडणुका होत आहेत ज्याला महायुती आणि महाआघाडी असे दोन आपल्याकडे बलदंड उभे आहेत. आणि महायुतीमध्ये जे दोन मोठे पक्ष आहेत किंवा महाविकास आघाडीमध्ये दोन मोठे पक्ष आहेत त्यांची लोकसभेच्या आधी शकल झाली आहे. उदाहरणार्थ राष्ट्रवादी काँग्रेस जे होतं त्याच्यामध्ये अजित पवार हा एक मोठा गट बाहेर पडला किंवा त्यांच्याकडे त्या पक्षाचं नेतृत्व आलं आणि sharadpawar गट तुतारी घेऊन या निवडणुकीला सामोरा जातो. तेच घडलं शिवसेनेमध्ये. शिवसेनेमध्ये eknathshinde यांच्याकडे शिवसेनेचं धनुष्यबाण आलं आणि मशाल घेऊन मत आपली शोधायची वेळ एक प्रकारे ज्याला आपण म्हणू ती ही उद्धवठाकरे यांच्यावर आली. या व्यतिरिक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना की ज्यांनी यापूर्वी निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला समर्थन दिलं होतं लोकसभेमध्ये, ते आता स्वतःची चूल वेगळी मांडतायत. अनेक ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत. या व्यतिरिक्त वंचित बहुजन आघाडी आहे, प्रकाश आंबेडकर जरी स्वतः ते प्रकृती अस्वास्थ्यामुळे प्रचाराला उतरले नसले तरी ती एक लोक आहेत. आणि या व्यतिरिक्त संभाजीराजे वगैरे या सगळ्या मंडळींचे अनेक ठिकाणी उमेदवार उभे आहेत. आणि प्रत्येक मतदारसंघात महायुतींचा एक पेरलेला, महाविकास आघाडीचा महायुतीचा पेरलेला किंवा खऱ्या अर्थाने बंडखोर असतो की मला तिकीट मिळालं नाही, मी निवडून येणार आहे असं मला वाटतं, आता मी अपक्ष उभा राहतो, असं जेन्युइन बंडखोर ज्याला आपण not sponsored बंडखोर, असा बंडखोर म्हणजे तुम्ही पाहिलं असेल तर असे 7 ते 8 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आणि that makes it very different election than what it was last time. So that's the second reason. तिसरं म्हणजे जरांगेच्या आंदोलनानंतर लोकसभेचं जे रेफरेंडम आलं आणि त्याच्यामध्ये जो फटका जातीपातीच्या राजकारणाचा भारतीय जनता पक्षाला बसला तो गाव पातळीपर्यंत, विधानसभेपर्यंत टिकलाय का, याच्या रेफरंडमची सुद्धा ही निवडणूक आहे. नंबर 4, संविधान बदल करून आरक्षण हटवलं जाईल याच्या मागणीवरनं, यावरनं जे एक आंदोलन, यावरनं जी गोष्ट ढवळून निघाली होती लोकसभेला, त्याचं एक गाव पातळीवरचं रेफरंडम या निमित्तानं येणार आहे. आणि सर्वात महत्वाचा जो मुद्दा आता चर्चेला आहे तो म्हणजे बटेंगे तो कटेंगे. <coughs> लोकसभेला ज्या स्ट्रॅटेजिक पद्धतीने वोटिंग झालं की काही झालं तरी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना हरवायचं असं म्हणून मुस्लिम मतदारांनी, ज्याचा उल्लेख मरियम आलम खान या सलमान खुर्शीद यांच्या पुतणीने केला, तो म्हणजे लव जिहाद और लँड जिहाद के बाद अब वोट जिहाद.
बरोबर.
तर त्या वोट जिहादच्या संदर्भामध्ये जनजागृती करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला यश आणि त्यातून मतदान टक्का वाढणे आणि भारतीय जनता पक्षाकडे मतं येणे हे सुद्धा होतंय का, याचं हे रेफरेंडम आहे. आणि नंबर 6 आणि सर्वात महत्वाचं, लोकसभेला ज्या विधानसभा मतदारसंघात आपल्याला आघाडी मिळाली ती आघाडी महाविकास आघाडीचे त्यावेळचे उमेदवार टिकवू शकतात का, हा सुद्धा एक रेफरेंडम आहे. आणि या सगळ्यावर जाऊन मी असं म्हणेन की निवडणूक 20 तारखेला मतदान नाही, 23 तारखेलाही निकाल नाही, 23 तारखेला संध्याकाळी 5 वाजता जेव्हा सर्वसाधारणपणे चित्र क्लिअर होईल की कोणत्या पक्षाला किती जागा आणि 6 पक्षांचं जे अरेथमेटिक आहे ते अरेथमेटिक समोर आल्यानंतर महाराष्ट्रात निवडणूक सुरू होईल.
<laughs> मी हा जो शेवटचा मुद्दा मांडला हा खूप महत्वाचा आहे. पण आता ही सगळी जी परिस्थिती सांगितली तुम्ही, एक 6 मुद्दे मांडले, या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रत्येक निवडणूक वेगळी असते असं तुम्ही म्हणताय. तर आता हे सगळं जे चित्र आहे की 3-3 पक्ष, महायुतीमध्ये 3 पक्ष आहेत, महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष आहेत, ही सगळी परिस्थिती मतदारांसाठी कशी आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे मतदारांना संभ्रमात टाकणारी आहे की मतदार नेहमीप्रमाणेच त्याला सामोरं जाणार आहे?
100% मतदारांना संभ्रमित टाकणारी आहे. आपल्याला गृहीत धरलं जातं की काय, आपण मत कोणाला देतो आणि प्रत्यक्षात ते मत जातं कुठे, अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये एक भावना निर्माण होणं स्वाभाविक आहे. त्यामुळे आत्ता 288 पैकी एक 50 ते 70 जागी कोण निवडून येणार याचा स्पष्ट अंदाज आपल्याला त्या मतदारसंघाचा आढावा घेतला की येऊ शकतो. परंतु जवळपास 200 जागा अशा आहेत की जिकडे a difference of 2000, difference of 1000 can make the entire difference. आणि इथे 1% मतदान जरी कमी झालं किंवा 1% मतदान वाढलं, एखाद्या बूथवरचं की ज्या बूथवर मुस्लिम प्रबलता आहे किंवा हिंदू प्रबलता आहे किंवा एका जातीची प्रबलता आहे, याचं जरी मतदान वाढलं तरी त्या मतदारसंघाचं चित्र पूर्णपणे पालटू शकतं अशा प्रकारची आता परिस्थिती आहे. इंग्रजीमध्ये ज्याला आपण फ्लुइड शब्द वापरतो, एक प्रवाही अशा स्वरूपाचं की ज्याचा ठाव घेता येत नाही आणि प्रत्येक क्षणाचं चित्र हे वेगळं असतं. आणि म्हणूनच या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात पंतप्रधान मोदी, अमित शहा, devendrafadnavis हे भाजपकडून एक प्रकारे पहिल्या काय फळीचे प्रचार, स्टार प्रचारक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट यांच्याकडून पवार स्वतः आणि जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे हे गावोगाव आपल्याला फिरताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आपल्याला राहुल गांधी हे त्यांचे स्टार प्रचारक आहेत. मग nanapatole, पृथ्वीराज चव्हाण हे आपल्याला, बाळासाहेब थोरात हे फिरताना दिसत आहेत. rajthackeray पाहायला दिसू लागले की महाराष्ट्राच्या काही भागामध्ये त्यांचं अस्तित्व आहे. आणि eknathshinde आणि त्यांचा पक्ष देखील रक्षण उतरून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला काम करताना दिसतोय. त्याचबरोबर उद्धवठाकरे, adityathackeray हे त्यांचे दोन स्टार प्रचारक हे देखील आपल्याला आत्ता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपली जी शक्तीस्थान आहेत ते आणखी मजबूत करण्याकरता आणि विरोधकांच्या वीक पॉईंटवर आघात करण्याकरता आपल्याला दिसतात. असा हा रंगलेला पट आताचा आहे.
तुम्ही जे मगाशी मुद्दे सांगितले त्याच्यात एक बंडखोरांचा मुद्दा आला किंवा त्याला आपण मैत्रीपूर्ण लढती म्हणतो. त्याच्यातली एक माहीम मतदारसंघामध्ये आपण पाहतोय की अमित ठाकरे उभे आहेत, त्यांना पाठिंबा भाजपाने दिलेला आहे. तिकडे दुसरे उमेदवार जे आहेत ते म्हणजे महायुतीचे पण उमेदवार आहेत, सदा सरवणकर आहेत, ते eknathshinde यांच्या पक्षाकडून आहेत. इकडे वरळीमध्ये सुद्धा तशीच काहीशी परिस्थिती आहे. adityathackeray आहेत, संदीप देशपांडे आहेत आणि मिलिंद देवरा सुद्धा उभे आहेत. तर या सगळ्या लढती ज्या आहेत त्यांच्याबद्दल म्हणजे त्यातून नेमकं काय होणार हे लोकांना काहीच कळत नाहीये की काही म्हणतायत की हे उभं राहणं सुद्धा उपयोगाचं आहे की त्याच्यामुळे नेमकं चित्र स्पष्ट होईल.
आता उभं राहणं उपयोगाचं आहे की नाही हे मतदान झाल्यानंतर आपल्याला कळेल. तोपर्यंत ते उपयोगाचं आहे किंवा नाही याचा विचार न करता लोक आपापल्या दृष्टिकोनातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि म्हणून आपल्या ज्या पक्षात आपण 15-20 वर्ष काढली असतील किंवा आलो असेल तिथे ते आता उभे राहू इच्छित आहेत. So that's the one thing is which is very clear now. त्यामुळे अशा ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या खूप करमणूक करणाऱ्या आहेत सगळ्यांचीच. म्हणजे बाजूचा एक गल्ली ओलांडली की मैत्री संपते, शत्रुत्व चालू होतं आणि इकडे म्हणजे किंवा मैत्री येते पण लढत नसते वगैरे असं. ही खूप कन्फ्युजिंग चित्र आहे असं मला वाटतं. लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा बॉलिंगला उतरता तेव्हा तुम्हाला एकच उद्दिष्ट असतं, तो म्हणजे बॅट्समनला आउट करणे. आता मैत्रीपूर्ण लढत म्हणजे काय, तुम्ही बॅट्समनला स्लो बॉल टाकणार की मार छक्का, असं होत नसतं याच्यामध्ये. त्यामुळे या सगळ्या गोष्टी या सगळ्या मतदारांना अतिशय संभ्रमित करणाऱ्या, उद्विग्न करणाऱ्या आणि काही प्रमाणात पश्चाताप करायला लावणाऱ्या देखील आहेत.
बरोबर.
It's a mockery of democracy असं त्यांना वाटलं तर ते काही चूक आहे असं म्हणू नये.
पण मग तुम्ही याच्यावर काय उपाय सुचवाल किंवा काय तुम्हाला नेमका याचा निष्कर्ष काय काढणार, शेवटी काय व्हायला पाहिजे की जेणेकरून असं होऊ नये?
जनतेनी डिसायझिव्ह मॅन्डेट दिलं, जनतेनी डिसायझिव्ह फ्रॅक्चर मॅन्डेट दिलं तर हे पुन्हा चालत राहील. त्याऐवजी जनतेनी जर एक निश्चयी स्वरूपाचं असं एका पक्षाच्या किंवा महायुतीच्या यांच्या आधारे जर त्यांनी तसं दिलं तर त्याचा एक वेगळा परिणाम आपल्याला पाहायला मिळेल.
लोकसभा निवडणुकीमध्ये जसं तुम्ही उल्लेख केलात, नरेटिव्ह चा एक मुद्दा आला होता की आरक्षण रद्द केलं जाईल किंवा संविधान जे आहे ते बदललं जाईल आणि त्याचा काही प्रमाणात इम्पॅक्ट झाला. इतर सुद्धा अनेक घटक आहेत ज्याचे परिणाम झाले. तर आता सुद्धा एक नरेटिव्ह जे आहे त्याचा सुद्धा वेगळ्या पद्धतीने mahavikasagadhi म्हणा किंवा महायुती त्या नरेटिव्हना फोडण्याचा प्रयत्न करते, भंग करण्याचा प्रयत्न करते. तर या सगळ्याचा कितपत इम्पॅक्ट या निवडणुकीमध्ये होईल किंवा कोणत्या प्रकारचं नरेटिव्ह सध्या आहे?
मला असं वाटतं की आपण संविधान बदल हा मुद्दा जर एक पहिला घेतला चर्चेला तर तो आत्ता प्रचारात सुद्धा तुम्हाला कुठे दिसत नाही, किंवा ज्याला आपण म्हणतो अंडर करंट असतो एखादा प्रवाहाच्या खाली एक मोठा जलौघ वाहत असतो, तसंही आपल्याला कुठे दिसत नाही.
हम्म. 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 हम्म.
So that is out of question.
हम्म.
लोकांची ती खात्री पटली की असं काही संविधान बदल वगैरे काही भारतीय जनता पक्षाला करायचा नाही किंवा ती प्राथमिकता नाही आता.
बरोबर.
नंबर 2, जरांगे हा जो विषय होता, त्याचा एक जातीपातीच्या राजकारणाचा विषय होता, तोही आता काहीसा मागे पडलेला आपल्याला दिसतो.
हम्म.
आणि जरांगे हे काही त्याचे बेंचमार्क असू शकत नाहीत आपल्या पक्षाचे, आणि त्यांनी उमेदवारी उभे केलेले नाहीत.
हम्म.
त्यांनी अनेकदा त्यांच्या ज्या काही भूमिका आहेत राजकीय त्या भूमिका त्यांनी बदलल्या आणि सातत्याने एका व्यक्तीवर अतिशय जहरी, वैयक्तिक, खालच्या पातळीवरची आणि जातीय विखारी टीका याच्यामुळे त्यांची प्रतिमा आणि त्यांची विश्वासार्हता या दोन्हीला विलक्षण तडा गेलेला आहे.
हम्म.
तर याचा अर्थ त्यांचं प्रभाव क्षेत्र संपलं का, तर अजिबात नाही.
हम्म.
आजही त्यांचं प्रभाव क्षेत्र आहे, फक्त ते प्रभाव क्षेत्र आता खूप मर्यादित झालेलं आहे.
हम्म.
हा त्यातला दुसरा एक बदल, संविधान आणि त्याच्यानंतर जातीपातीच्या राजकारणाचा. तर ह्या दोन सामाजिक गोष्टींचे पदर असे राजकारणात आता आपल्या समोर येताना दिसतात आणि त्यातले हे बदल.
हम्म. मराठा आरक्षणाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला, तर लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ते तसाच प्रयत्न करणार होते की आपण उमेदवार उभे करूया, यावेळेला सुद्धा तशीच तयारी होती. पण मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो लोकसभा निवडणुकीत जेवढा प्रभावी होता तेवढा तो आता राहिलेला आहे का, किंवा त्याचा काय उल्लेख या चर्चा होणार आहे का?
नाही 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 नाही, मी तेच तुम्हाला सांगितलं की लोकसभेच्या वेळेला जरांगे यांनी स्पष्ट केलं होतं की विधानसभेला आपण निवडणुकीत उतरणार आहोत आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघात असेल.
हम्म.
मग आकडे बदलत गेले, मग वेळ बदलत गेली, मग अर्ज कसा भरायचा याचं प्रशिक्षण झालं, अमुक झालं, तमुक झालं.
हम्म. हम्म.
मग ते स्वतः बोलतायत का त्याला बोलवलं जात आहे?
अशाही गोष्टी मग शंकेनं पुढे यायला लागल्या. So this is where as of today आत्ताच्या घडीला जरांगे यांची विश्वासार्हता ही खूप, आणि राजकारण खूप क्रूर आहे हो. राजकारण हे उपद्रव मूल्य आणि उपयुक्तता याच्यावर चालतं.
बरोबर.
हे कळेल त्यांना की उपयुक्तता संपल्यानंतर उपद्रव मूल्य जर नसेल तर राजकारणात आपण कधी शून्य होतो आपलं आपल्याला कळत.
काय होतं? खरंय. आता एक मुद्दा म्हणजे मनसेचा फॅक्टर. लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेने बिनशर्त पाठिंबा दिला होता भाजपाला, त्यांचे काही उमेदवार त्यावेळेला नव्हते, पण यावेळेला ते उतरलेले आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये यापूर्वी त्यांनी 13 आमदार निवडून आणले होते. यावेळेला काय स्थिती वाटते तुम्हाला? म्हणजे भाजपाचा पण काही ठिकाणी त्यांना पाठिंबा आहे, त्यांच्या हिंदुत्ववादाची भाषा सुद्धा ते करताना दिसून येतात. ते एकंदरीत ते सगळं चित्र कसं पाहता तुम्ही त्याकडे?
rajthackeray हे लोकसभेच्या वेळेला नरेंद्र मोदी यांच्या स्टेजवर उपलब्ध होते. त्यांनी धडाकेबाज भाषणही केलं, अमित ठाकरे यांची ओळखही करून दिली, ते सगळं आपण पाहिलं. परंतु आता त्यांची एक वेगळी चूल आहे. परंतु निवडून आणण्याकरता आश्वासक असे चेहरे लागतात, त्यात एक सातत्य लागतं, त्याच्याकरता काही इश्यू हातात घेऊन ते तडीला न्यावे लागतात आणि ते आपण तडीला नेलेत हे लोकांना पटावं लागतं आणि लोकांनी पटून त्याकरता मतदान करावं लागतं. म्हणजे जरा किचकट प्रक्रिया आहे. सातत्यानं त्यांना आता निवडणुकीच्या राजकारणात अपयश येताना आपल्याला दिसतंय, ही त्यांच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. पण तरी सकारात्मक बाब काय असेल तर त्यांचं आकर्षण मात्र दिवसेंदिवस तेवढंच आहे किंवा वाढत चाललेलं आहे. बाळासाहेबांबद्दल जे म्हटलं आहे की समोरच्या ऑडियन्सचं वय तेच राहतं, बाळासाहेबांचं वय वाढत गेलं. तसं rajthackeray आता 2-4 वर्षांनी 60ला येतील, पण त्यांचा जो आकर्षण वाटणारा वर्ग आहे तो अजूनही 25च्या आतला, आणि तो आल्यानंतर शिट्या टाळ्यांचा जो पाऊस पडतो, फटाके वाजतात, हे सगळं त्याचं लक्षण आहे आणि ते कायम राहील असं मला वाटतं.
कदाचित मी असं काय आहे का लोकांच्या मनामध्ये की आता उद्धवठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेले, एक म्हणजे हिंदुत्ववादी विचारच त्यांनी सोडला असं म्हटलं जातं, आणि त्यात राज ठाकरेंनी तो विचार जो आहे तो स्वीकारला म्हणा किंवा त्यांचा पहिल्यापासूनच होता पण तो अधिक प्रभावीपणे आता दिसायला लागला, तर ती पोकळी भरून काढण्याचं एक काम जे आहे ते rajthackeray करू शकतील असं कुठेतरी लोकांना वाटतंय का?
100% आता ती 100% जागा प्रादेशिक पातळीवरची rajthackeray हे मिळवू शकतात किंवा मिळवत आहेत किंवा काही ठिकाणी त्यांनी मिळवलेली देखील.
पण आता ह्या सगळ्या याच्यामध्ये जसं म्हणजे महायुती बघायला गेलं तर अजित पवार आहेत, eknathshinde आहेत, भाजपा आहे, पण त्याच्यात पुन्हा मनसेची सुद्धा जोड मिळालेली आहे. तर एवढं सगळं करण्याची काय नेमकी आवश्यकता वाटते तुम्हाला? म्हणजे खरोखर एवढं बहुमत आवश्यक आहे?
मनसे आता त्यांच्या बरोबर नाहीये, मनसेची जोड नाहीये, मनसे आता विधानसभेला त्यांच्या बरोबर नाही, ते सेपरेट आहे.
बरोबर. बरोबर नाहीच आहे, युती नाहीये तशी थेट, पण तरी
त्यामुळे मनसे काही त्यांच्या बरोबर नाही. मनसे कदाचित नंतर गरज पडली तर त्यांच्याबरोबर जाऊ शकते असं सुतोवाच राज ठाकरेंनी स्वतः केलेलं आहे, ते जाहीररित्या केलं.
अजित पवारांच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? म्हणजे त्यांची लोकसभेमध्ये जे काय त्यांच्या अपेक्षा होत्या त्या ते पूर्ण करू शकले नाहीत. बारामतीमधून निवडणूक जिंकता आली नाही त्यांना आणि एकंदरीत थोडंसं निराशा त्यांना वाटली असेल. पण आता काय वाटतंय तुम्हाला की ह्या निवडणुकीत त्यांना काय साधारण एक करून दाखवावं लागेल की जेणेकरून
या निवडणुकीत त्यांना परफॉर्म, या निवडणुकीत महेशजी त्यांना परफॉर्म करावं लागेल. त्यांना आपली राजकारणातली कालसंदर्भता आणि सुसंगतता आणि त्यापेक्षा विजयी निवडून यायची क्षमता ही त्यांना सिद्ध करावी लागेल. त्याच्याशिवाय ते पुढे जाऊ शकतील असं मला वाटत नाही. त्यामुळे त्यांना आता किमान 25-30 जागा मिळवणे या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही पर्याय नाही.
आता हा जो बटेंगे तो कटेंगे हा जो मुद्दा आलेला आहे, योगी आदित्यनाथ यांनी तो उपस्थित केला आणि त्यानंतर देशभरामध्ये त्याची चर्चा चालू झाली. म्हणजे तो खरा काय वाईट अशा अर्थाने नाहीच आहे, सगळ्यांनी एकजूट व्हावी असाच उद्देश त्याच्यामध्ये, पण तरी विरोधी पक्ष जे आहेत ते कुठेतरी त्याच्यामध्ये फसलेले आहेत की हे सगळं जाणीवपूर्वक विभागण्यासाठी करतायत वगैरे असं सांगण्याचा प्रयत्न आहे. पण हा मुद्दा किती महत्वाचा ठरेल या निवडणुकीमध्ये, हिंदुत्वाचा सुद्धा आणि बटेंगे तो कटेंगे?
बटेंगे तो बटेंगे कुठून आलं मला सांगा, की एक आहे तो सेफ आहे, कुठून आलं? तर हिंदूंची मतं ही विभाजित होतात आणि त्यांना पराभूत करणाऱ्या मुसलमानांची मतं एकजूट होऊन पडतात. हा एक भाग. नंबर 2, हिंदू मतदारांना बाहेर पडून मतदान करायला कंटाळा करतो किंवा त्याला एक तथ्य पसरवलं गेलं की याच्यात काही फरक पडत नाही किंवा कशाला जायचं मतदानाला, नाही ती जागा येणारच आहे, या काहीपैकी काही असेल. त्यामुळे हिंदू मतदाराला बाहेर पडत नाही, एक गठ्ठा मतदान किंवा विभाजित मतदान त्याचं होतं आणि त्याचा फायदा विशिष्ट उमेदवार निवडून यायला, आणि अनेक ठिकाणी ते उमेदवार मुस्लिम अनुनयाची भूमिका घेतात जे भारतीय जनता पक्षाच्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या किंवा शिवसेना उद्धव एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या ध्येयधोरणांच्या विरोधात आहे. ही आत्ताची एक राजकीय पार्श्वभूमी आहे. बटेंगे तो कटेंगे या गोष्टीला ही लोकांना आकर्षित करणार आहे का? तर 100% आकर्षित करणार आहे. ही सर्व मतदारसंघात आकर्षित करणार का? तर 100% सर्व मतदारसंघात आकर्षित करणार नाही. ज्या ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगली हे प्रश्न प्रामुख्याने आलेले आहेत त्या ठिकाणी त्याचं महत्व हे लोकांना निश्चित करणार आहे आणि तिथे तशा तशा स्वरूपाचं मतदान होणार आहे. ही आत्ताची परिस्थिती.
आता वोट जिहादचा जो मुद्दा आला त्यात तो सुद्धा त्याच्याशीच संबंधित आहे. त्यात आत्ता मध्यंतरीच उलेमा बोर्डाने एक 17 मागण्या केल्या आणि त्या काँग्रेसने मान्य केल्याचं म्हटलं जाते. त्या मागण्या सुद्धा विचित्र आहेत की बाबा अमुक अमुक हे केलं तर आम्ही तुमच्या पाठीशी राहू. आणि हे काही आत्ताच झालेलं असं नव्हे, लोकसभा निवडणूक जेव्हा झाली तेव्हा सुद्धा असे अनेक फतवे निघाल्याचं व्हिडिओ सुद्धा समोर आले होते की आपल्याला अमुक अमुक उमेदवारांना पाठीशी राहायचे किंवा त्यांना निवडून द्यायचे अशा पद्धतीने. तर वोट जिहाद हा शब्द वेगळा आहे, प्रत्येकाने तो त्याचा अर्थ वेगळा काढावा. पण तुम्हाला काय वाटतं, अशा पद्धतीच्या मागण्या योग्य असतात लोकशाहीमध्ये की त्याचा काय विरोध करावा?
हे ब्लॅकमेलिंग आहे, हे ब्लॅकमेलिंग आहे.
हम्म,
आणि अशी अनुनयाची कृती ही राष्ट्राच्या एकतेसाठी, एकसंधतेसाठी ही अत्यंत घातक आहे. निवडून येण्याकरता वाटेल ते याच्या सदराखाली जे केलं जात आहे त्याच्याने तुम्ही देशाची अंतर्गत सुरक्षा,
हम्म, हम्म,
देशाची अर्थव्यवस्था हे सगळं खिळखिळं करत असता, विस्विसित करत असता, धोक्यात आणत आणता, हे लक्षात घेतलं पाहिजे. निवडून येणं निवडणुकांमध्ये हे त्याकरता प्रयत्न करणं मी समजू शकतो, त्याकरता तडजोडी करणंही समजू शकतो, परंतु घातक शक्तीबरोबर त्याकरता तडजोडी करणं हे जरा मला चिंताजनक आहे.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही आता विविध ठिकाणी जाताय या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, तर तुम्हाला काय साधारण म्हणजे हे सगळे विषय पाहताना लोकांमध्ये जे आपण म्हटलं मगाशी की संभ्रमाचं वातावरण आहे किंवा हे सगळी परिस्थिती बघितली तर लोक काय त्याच्यावर चर्चा करत असतील, तर काय साधारण वाटतंय तुम्हाला?
मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे साधारणतः 70 ते 80 जागांचे निकाल हे आता स्पष्ट झाले आहेत.
हम्म, हम्म,
त्या कोणाकोणाला मिळतील, त्या त्या ठिकाणचे जे उमेदवार आहेत की ज्यांच्याविषयी काही शंका नाही हे निवडून येतील, ते क्लिअर झालेले आहेत. 175 ते 200 जागा अशा आहेत की ज्या जागांवर अतिशय कमालीची अस्थिरता आहे आणि तिथे आपल्या मतदार बाहेर काढण्यात कोणाला किती यश येतं याच्यावर त्या निवडणुकीचं गणित सगळं अवलंबून आहे.
हम्म, हम्म,
आणि मला असं वाटतं क्रिकेटमध्ये till the time you don't bowl the last ball, the story is not over, the match is not finished.
हम्म, हम्म,
तसं शेवटच्या बॉल टाकेपर्यंत, शेवटचं मत टाकेपर्यंत स्टोरी उलगडली जाणार नाहीये. आणि या बाबतीत तर आता शेवटचं मत टाकल्यानंतर, ते शेवटचं मत विचारात घेऊन निकाल लागल्यानंतर सुद्धा स्टोरी चालू राहणार आहे किंवा the story begins after the election verdict.
हम्म, हम्म. आता या सगळ्या निवडणुकीमध्ये एक नेहमीच दिसतं की हे युद्ध जे आहे ते फक्त केवळ मतदारांना आकर्षित करणं किंवा आश्वासनं देणं इथपर्यंतच नाहीये, तर त्याच्यामध्ये नरेटिव्ह किंवा काहीतरी आपली भाष्य असं करायचं की लोकांना वाटतं ते खरं आहे, प्रत्यक्षात काही दिवसांनी कळतं की अरे हे खोटंच सांगितलंय, जसं मागच्या निवडणुकीत झालं होतं. तर त्यासाठी मतदारांनी कशा पद्धतीने सजग राहणं आवश्यक आहे, कारण आता सोशल मीडियाचा जमाना आहे.
राजकीय पक्षांनी त्या संदर्भात जागृती निर्माण करणे आणि अशी राष्ट्रविरोधी, राष्ट्रविघातक तथ्य जी आहेत ती तथ्य तोडून काढण्याकरता सत्य परिस्थिती त्यांना सांगणे, त्यांच्यापर्यंत पोहोचवणे हेच सर्वात महत्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
लाडकी बहीण सारखी योजना सरकारने आणली आणि त्याचा निश्चितपणे काही परिणाम झालेला आहे, चांगला परिणाम झाला आहे असं सरकारकडून सांगण्यात येते. अनेक ठिकाणी महिलांच्या प्रतिक्रिया त्याच्या संदर्भात येत आहेत. पण सुरुवातीला हे काहीतरी लाच देण्याचा प्रयत्न आहे किंवा महिलांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न आहे अशा पद्धतीचं विरोधकांनी सांगितलं, पण प्रत्यक्षात त्यांच्या जाहीरनाम्यातही त्यांनी त्यापेक्षा दुप्पट रक्कम दिली. तर तुम्ही असं याकडे कशा पद्धतीने पाहता?
याच्याकडे दोन गोष्टीने पाहतो. जर या दिलेल्या पैशातून अर्थव्यवस्थेत काही उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं पैसे येऊन त्याला जर चालना मिळणार असेल किंवा चालना मिळेल असा जो एक अंदाज आहे, तर त्यामुळे मला असं वाटतं या योजनेची स्वीकारार्हता आपण दाखवली पाहिजे.
हम्म.
विरोधी पक्षांनी आधी टीका केली, विरोधी पक्षांचं ते काम आहे, आणि नंतर त्यांनी 1,500च्या ऐवजी आम्ही 3,000 रुपये देऊ, म्हणजे 1,500 असताना राज्याचं दिवाळा वाजणार होतं आणि 3,000 दिल्यानंतर दिवाळा वाजणार नव्हतं, अशी एक हास्यास्पद गोष्ट आपल्या समोर आली.
हम्म. हम्म.
पण it's all in the politics, so you have to take it with a pinch of salt.
हम्म. हम्म.
Maharashtra हे सक्षम राज्य आहे आर्थिकदृष्ट्या, त्यामुळे ते असा 1,000-1,500चा बोजा नक्की सहन करू शकतं.
हम्म.
पण हा पैसा नुसता देण्याच्या बरोबरच तो प्रत्यक्ष उपयोगात कसा येईल याच्या संदर्भात काही गोष्टी घडायला पाहिजे होत्या, त्या घडाव्यात अशी अपेक्षा मी नक्की घेतो.
हम्म. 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 एक असा आरोप होतो की महाराष्ट्रातले सगळे उद्योग जे आहेत ते बाहेर चाललेले आहेत, गुजरातमध्ये चालले आहेत किंवा आणखी राज्यात, पण प्रामुख्याने गुजरातमध्ये चाललेले आहेत, अशा पद्धतीने नरेटिव्ह तयार केलेलं आहे. काही उदाहरणं सुद्धा त्यासाठी दिली जातात, फॉक्सकॉन, वेदांत वगैरे. तर हे सगळं पाहत असताना लोक खरोखर याच्यामध्ये इंटरेस्ट घेतात की लोकांना माहिती आहे की बाबा चला ठीक आहे, आरोप करतायत, पुढे बघू आपण काय ते, काय नेमकं चित्र वाटतं तुम्हाला?
जे लोक विरोध करतायत त्यांनी वाढवण बंदरालाही विरोध केला होता ना,
हम्म.
त्यांनी संभाजीनगरमध्ये जो एक प्रकल्प येणार होता त्यालाही विरोध केला होता त्यांच्या पक्षीय नेत्यांनी.
हम्म. हम्म.
मग तुम्हाला हे प्रकल्प इकडे नकोच जर होते तर ते दुसरीकडे गेले तर मग ओरडायचं कशाला?
हम्म.
इकडे वीज नाही पण म्हणायचं, रोजगार नाही पण म्हणायचं, आणि उद्योगधंदे आले तर ते आम्हाला नको, त्यालाही विरोध करायचा.
हम्म. हम्म.
मग रोजगार कसा निर्माण होणार, वीज कशी निर्माण होणार, हे सगळेच प्रश्न आहेत.
हम्म.
You can't have cake and eat it all too.
हम्म.
You need to sacrifice something to gain something. And that's the most important point. त्यामुळे हे चुनावी सगळे मुद्दे आहेत, नंतर ते जातील याची मला खात्री आहे.
हम्म. हम्म. एक शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्ही स्वतः या निवडणुकीच्या अनुषंगाने आता सगळीकडे फिरताय, तर काय नेमकं तुम्हाला चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं? म्हणजे एक समरी म्हणून आता या सगळ्या आपण बोललो या वेगवेगळ्या विषयांवर.
तीन गोष्टी. एकतर मतदान वाढेल असा माझा अंदाज आहे.
अच्छा.
दुसरं, इन्फॉर्म्ड व्होटिंग वाढेल. म्हणजे जे तथ्य पसरवली जातात त्याच्या पलीकडे जाऊन सत्य काय आहे हे जाणून घेऊन मतदान करण्याकडे लोकांचा जो कल आहे तो निश्चित वाढीला लागलेला आहे. आणि तिसरं, लाडकी बहीण योजनामुळे महिलांच्या वोटिंगचं प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. हे तीन ट्रेंड आता मी नक्की तुम्हाला सांगू शकतो, त्याचा अंडर करंट आता आपल्याला दिसतो.
अच्छा. खूप खूप आभारी आहोत तुम्ही इथे आलात आणि सगळ्या विषयांवर सविस्तरपणे आणि तुमचं जसं अभ्यासपूर्ण असं विश्लेषण असतं त्या पद्धतीने बोललात. खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.